प्रशिक्षणार्थी ias अधिकारी pooja khedkar आणि त्यांच्या कुटुंबियाच्या अडचणी कमी होण्याची चिन्हे सध्या तरी दिसत नाहीयेत. आता या प्रकरणात आयकर विभागाची एंट्री झाली असून खेडकर यांनी ias होण्यासाठी मिळवलेल्या नॉन क्रिमिलेयर दाखल्याची चौकशी करून तसा अहवाल मागवण्यात आला आहे. यासाठी आयकर विभागाने खेडकर कुटुंबियाच्या उत्पन्नाची आणि त्यांच्या आईवडिलांनी भरलेल्या टॅक्सची माहिती देखील मागवण्यात आली आहे. नगर जिल्हा प्रशासनाने ही माहिती गोळा करण्यास सुरुवात केल्याची माहिती समोर येते. pooja khedkar प्रकरणात केंद्र सरकारच्या कार्मिक विभागानेही चौकशी सुरू केली आहे. या चौकशीसाठी आवश्यक असलेली माहिती स्थानिक प्रशासनाकडून मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे स्थानिक जिल्हा प्रशासनाकडूनही या प्रकरणात चौकशी सुरू करण्यात आली आहे. pooja khedkar यांच्या आईवडिलांच्या उत्पन्नाची चौकशी केली जात असून pooja khedkar यांच्या नावावर कोट्यावधीची संपत्ती आहे. या संपत्तीतून त्यांना उत्पन्नही मिळते. आयकर विभागाकडे दाखल करण्यात आलेल्या ITR मधून या माहितीचा खुलासा करण्यात आला आहे. pooja khedkar यांचे प्रशिक्षण आठवडाभर थांबले असून पूजा 15 ते 19 जुलै या कालावधीत अकोल्यातील आदिवासी विकास प्रकल्पात इंटर्न म्हणून रुजू होणार होती. मात्र वाशिमच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी याला स्थगिती दिली आहे. भारतीय प्रशासकीय सेवेत निवड होण्यासाठी पूजावर अपंगत्व आणि OBC आरक्षण कोट्याचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. पूजाच्या अपंग आणि OBC प्रमाणपत्राची चौकशी होणार आहे. प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची पोलीस चौकशी केली जाणार आहे.